नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता सगळीकडे जे न्यूज आपल्याला मिळत आहे, अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याप्रमाणे आत्ता जे घडलेलं आहे, जसं की आता बघा, धुळ्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीने दोन वेळा अर्ज केला होता आणि दोन वेळा त्या बहिणीला साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, तर त्या बहिणीकडून सरकारने साडेसात हजार रुपये पुन्हा परत घेतलेले आहे. तर असे काही भरपूर ठिकाणी असं झालेलं आहे. तर ज्या ज्या ठिकाणी असे आढळून आलेले आहेत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना, तर अशा ज्या गोष्टी आहेत, असे पाच जे आहेत नियम किंवा हे पाच नियम ज्या बहिणींनी पाळले नाही किंवा ह्या पाच चुका ज्या महिलांनी केलेल्या आहेत, तर अशा महिलांकडून शासनाला पैसे परत जात आहे शासनाकडे. आणि काय आहे या हे असे म्हणजे जे पाच जे आहेत गोष्टी, या पाच ज्या बाबी आहेत, या ज्या पाच गोष्टी आहेत त्या पाच गोष्टी शासनाला आढळून आलेल्या आहेत. तर त्या पाच गोष्टींमध्ये शासन आता कडक कारवाई करत आहे की असं कोणत्या ठिकाणी, असं कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे, तर बघा फलटणला झालेलं आहे, सांगलीला झालेलं आहे, धुळ्याला झालेलं आहे, आणखीन पुण्यात पण अजून कुठेतरी झालेलं आहे एका ठिकाणी. तर अशा ज्या ज्या बहिणींकडे शासनाला अशा आढळून आलेल्या आहेत अशा या गोष्टी की जसं की उदाहरणार्थ बघा, पहिली गोष्ट की ज्यांच्याकडे कार आहे अशा बहिणींना योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. ज्या बहिणींकडे, कारण की आम्ही याआधी पण भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आलेली आहे की शासन या गोष्टी चेक करत आहे की ज्या महिलेने अर्ज केलेला आहे, ज्या मै ज्या महिलेचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि अशा महिलांना पैसे आलेले आहेत, तर अशा महिलांकडून समजा अशा महिलेबद्दल जर दुसऱ्या कोणी व्यक्तीने जरी माहिती दिली असेल, स्थानिक प्रशासनाला जर अशी माहिती मिळालेली असेल की बुवा सपोज समजा उदाहरणार्थ कोणत्याही एका गावातली, समजा धुळ्यातली एक व्यक्ती आहे, एक महिला आहे आणि तिने अर्ज केला आहे लाडकी बहीण योजनेचा आणि ती लाभ घेत आहे आणि जर तिच्याकडे जर कार आहे कार आहे आणि तिने जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे आणि ती घेत आहे, तर असं तिच्याविषयी जर दुसऱ्या व्यक्तीने जर शासनाला अर्ज केला असेल किंवा माहिती कळविली असेल तर शासन अशा बाबतीमध्ये सर्व चेक करत आहे, सर्व माहिती चेक करत आहे की अशा कोणी बहिणी तर नाही ना की त्या बहिणींकडे कार आहे आणि त्या बहिणीने लाडकी बहीण योजनेच्या त्या बहिणी लाभ घेत आहेत. तर शासनाला निदर्शनास आलेला आहे, तर शासन पुन्हा चेक करत आहेत. तर ज्या बहिणींकडे कार आहेत त्या बहिणींकडनं शासन पैसे परत घेत आहे आणि अशा बहिणींना आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता आधी नव्हतं, ज्या कुटुंबामध्ये लाडकी बहीण योजनेचे अर्ज केले होते ज्या महिलांनी किंवा मुलींनी, एका कुटुंबात एक मुलगी आणि एक महिला असं सरकारने निकष लावले होते. तर त्यानुसार समजा त्या कुटुंबामध्ये एक मुलगी आणि एक महिलाने जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल आणि नंतर म्हणजे नंतर म्हणजे आता लाभ घेतल्यानंतर जर त्या कुटुंबामधील एखाद्या व्यक्तीला सरकारी नोकरी लागली असेल तर अशा व्यक्तीसुद्धा आता अशा कुटुंबातल्या महिलांना आणि मुलीला आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा हा लाभ होणार नाही आहे. कारण की आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की आम्ही नव्याने काही बदल करत नाही आहेत, निकष जे पहिलेचे जे आहेत तेच आहेत, जे आधीचे जे नियम आहेत, आधीचे जे अटी आणि पात्रता आहेत, नियम आहेत ते ते सुरुवातीला जे होते तेच राहणार आहेत, नव्याने काही त्याच्यामध्ये बदल नाही आहे. परंतु शासनाला बघा, शासनाला जे आढळून आलेलं आहेत ना त्याबद्दलच अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा, अपात्र आता निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर कारवाई, म्हणजे सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर अर्जांची पडताळणी, तर बरोबर आहे, पण कोणत्या अर्जांची पडताळणी होणार? अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा आणि निकष डावलून लाभ घेतलेल्यांवर कारवाई, सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर अर्जांची पडताळणी. तर ज्या महिलांनी म्हणजे ज्या महिलांच्या ज्या महिलांनी जे लाभ घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेचा आणि त्यांच्या कुटुंबामध्ये समजा नंतर कोणी सरकारी योजनेमध्ये कामाला लागलं असेल किंवा नंतर एखादी बहीण जर महाराष्ट्रातली असेल आणि ती लग्न होऊन जर नंतर गेली असेल दुसऱ्या राज्यात तर अशा बहिणीला आता यापुढे लाभ होणार नाही किंवा तिला योजनेतून बाहेर काढलं जाईल किंवा तिचं योजनेतून नाव रद्द होईल, लाडकी बहीण योजनेतून तिला कॅन्सल केलं जाईल. आणि जसं की ज्या कुटुंबात कार आढळली आहेत अशी ही वक अशी व्यक्तीसुद्धा, अशा महिलासुद्धा योजनेतून बाहेर पडतील. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला सांगितलीच आहे की नंतर समजा कोणाला कुटुंबातील व्यक्तीला सरकारी नोकरी लागली असेल आणि त्या कुटुंबातल्या महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर आता अशा बहिणा अशा कुटुंबातल्या अशा ज्या महिला आहेत तर त्यांना आता यापुढे लाभ होणार नाही. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, तुम्ही सगळ्या बहिणींना आणि सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या भाऊंना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की हे आत्ताच आलेले नवीन अपडेट आहे. जसं की प्रसारमाध्यमातून हे कळत आहे आणि स्वतः आदितीताई तटकरे यांनी सुद्धा लाईव्ह सांगितलेलं आहेत की ज्या या पाच गोष्टी आहेत त्याच म्हणजे आम्हाला ज्या निदर्शनास आलेल्या आहेत किंवा ज्या लोकां म्हणजे ज्या ज्यांच्याकडून आम्हाला कळालेलं आहे त्यांनाच फक्त आम्ही योजनेतून बाहेर काढत आहोत. जे पूर्वीपासून जे लाभ घेत आहेत, जे व्यवस्थित आहे, ज्यांनी नियम पूर्ण पाळलेले आहेत, जे नियमात अटीमध्ये पात्रतेमध्ये ज्या बसत आहेत त्यांना आम्ही योजनेमधून बाहेर काढणार नाही आहोत. आणि ज्या महिला ग्रामीण भागातील आहेत, ज्या गरजू महिला आहेत, त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचावा आणि म्हणूनच हे शासनाचे प्रयत्न चालले आहेत की ज्या गरजू महिला आहेत, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा, त्यासाठीच सरकारां सरकारचं हे प्रशासनाचेही प्रयत्न सुरू आहेत. आणि आणखीन महत्त्वाचे म्हणजे काय तर बघा, जसे की आता तुम्हाला बऱ्याच बहिणी अजून राहिलेल्या आहेत अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्याचा, तर तुम्ही ज्या महिलांनी अजूनपर्यंत अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेतला नाही तर अशा महिला कृपया करून लवकरात लवकर गॅस जोडणी तुमच्या नावावर करा आणि अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्या. लवकरात लवकर तुम्हाला हे गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत साडेआठशे रुपये, एका सिलेंडरचे साडेआठशे रुपये तुमच्या खात्यामध्ये सरकार जमा करणार आहे. तर ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे अशाच महिलांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार आहे. अन्नपूर्णा योजनेचे गॅस सिलेंडरचे साडेआठशे रुपये त्यांनाच मिळणार की ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. लक्षात आलं असेलच माझ्या सर्व बहिणींच्या. मी पुन्हा सांगते, ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत, ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत अशाच बहिणींना अन्नपूर्णा योजनेचे गॅस सिलेंडरचे साडेआठशे रुपये म्हणजे अडीच हजार रुपये वर्षाला त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती सगळ्यांना पाठवत राहा आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट करा की तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेतलात का आणि तुम्ही कुठून आहात. बघा, धुळे, फलटण, पुणे, अजून सांगली आणि रत्नागिरी अशा ठिकाणाहून हे शासनाला त्यांच्याकडे शासनाकडे कंप्लेंट आलेल्या आहेत, तक्रारी आलेल्या आहेत. तर अशा तक्रारींबद्दल सरकार विचार करून सरकार निर्णय घेत आहेत आणि ज्या ज्या अपात्र आहेत अशांना सरकार या योजनेतून बाहेर काढत आहेत. तर बघा आपली माहिती. आणि आणखीन एक महत्त्वाचं अपडेट काय आहे त्याच्यामध्ये की ज्यांची स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, जसं की आधारवर तुमचं जे नाव आहे आणि अर्ज करताना तुमचं नावामध्ये जर तुमची स्पेलिंग मिस्टेक झाली असेल तर असे सुद्धा महिलांचा अर्ज हा कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर बघा, आता पुन्हा अशा बहिणी जर गरजू असतील तर यांच्यासाठी पुन्हा नवीन योजना बघू आपण. जर नव्याने अर्ज भरणे प्रक्रिया सुरू झाली तर ताबडतोब मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर ज्या गरजू महिला आहेत, ग्रामीण महिला आहेत, जर अशांकडनं जर काही चूक झाली असेल तर तुमच्यासाठी पुन्हा जर नव्याने फॉर्म भरणे प्रक्रिया सुरू झाली तर लवकरच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट्स करा. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे की आणखीन महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महत्त्वाचा अपडेट सांगत आहे की सगळ्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबा, बेल आयकन करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तरच तुम्हाला सर्व अपडेट मिळत राहतील.